नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकरी बंधूंसाठी आताची सर्वात मोठी व आनंदाची बातमी आहे. तर शेतकऱ्यांच्या मदतीसाठी देण्यात येणार आहेत केंद्र व राज्य सरकारचा एकूण बारा हजार रुपयांचा निधी आता शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हे पंधरा हजार रुपये कोणकोणत्या शेतकऱ्यांना हे देण्यात येणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून हे पाहणार आहोत. तर शेतकऱ्यांच्या मदतीसाठी देण्यात येणार केंद्र व राज्य सरकारचा एकूण बारा हजार रुपयांचा निधीऐवजी पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात हे वर्ग करण्यात येणार आहे. तर या संदर्भात लवकरच निर्णय घेण्यात येणार असल्याची माहिती पुण्यात सोमवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तर शेतकरी सन्मान निधी दिनानिमित्त कृषी महाविद्यालयात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते की फडणवीस म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी शेतकऱ्यांच्या हिताबाबत निर्णय घेत असून आता शेतकऱ्यांना बारा हजारऐवजी पंधरा हजार रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हा जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही बातमी आहे पी एम किसान योजनेसंदर्भात. तर पी एम किसान योजनेसंदर्भात सन्मान निधी हा निधी शेतकऱ्यांना हा वर्षाला बारा हजार रुपये हा देण्यात येत होता. तर यामध्ये पी एम किसान सन्मान निधी व नमो शेतकरी महासन्मान निधी. तर पी एम किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची असून व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही राज्य सरकारची असे असून असे एकूण शेतकऱ्यांना बारा हजार रुपये दोन्ही योजनेचे हे शेतकऱ्यांना मिळत होते. तर आता शेतकऱ्यांना या दोन्ही योजनेचे पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यांवरती जमा करण्यात येणार आहेत. तर यामध्ये अर्थात यामध्ये सहा हजार रुपये हे दिले जात होते. तर आता दोन्ही योजनेमध्ये मिळून शेतकऱ्यांना एकूण पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय राज्य सरकारने हा घेतला आहे. तर यामध्ये शाश्वत शेतीसाठी पारंपरिक शेती व आधुनिक शेती विज्ञानांची सांगड घालणे हे आवश्यक आहे. तर मित्रांनो, यामध्ये शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त सेंद्रिय शेतीकडे वळावे असे देखील त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलताना लवकरच बारा हजारऐवजी शेतकऱ्यांना या दोन योजनेचे पी एम किसान सन्मान निधी व नमो शेतकरी महासन्मान निधी या दोन योजनेचे शेतकऱ्यांना एकूण पंधरा हजार रुपये वर्षाला हे देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.